पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त 1 BHK 224 सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था, तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर 25 अ/1, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क 9309882039.
पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. अवसरी खुर्द येथील या दोन तरुणांचा मोटारसायकल अपघातात जागीच मृत्यू झालाय. दोघेही चुलत भाऊ असून विशेष म्हणजे या मृत तरुणापैकी एकाचा आज मंगळवार वाढदिवस होता. मात्र वाढदिवसाच्या दिवशीच आज त्याची अंत्ययात्रा निघणार आहे. या घटनेने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आकाश जाधव आणि मयूर जाधव असं अपघातात मृत पावलेल्या चुलत भावांची नावं आहेत. या दोघांपैकी आकाशचा आज वाढदिवस होता. हे दोघे चुलत भाऊ सोमवारी सायंकाळच्या सुमारास मंचरवरून दुचाकीने आपल्या घरी अवसरी खुर्द येथे जात होते. घरी जात असताना दोघांवर काळाने घाला घातला. मिळालेल्या माहितीनुसार दोघेही अवसरी खुर्द गावच्या हद्दीत आले असता डिंबे उजवा कालवा चारीजवळ त्यांच्या दुचाकीवरील नियंत्रण सुटले. त्यांची दुचाकी वेगाने पुलाच्या कठड्याला धडकली आणि त्या धडकेमुळे दोघेही तरुण खाली कालव्याच्या चारीमध्ये कोसळले. हा अपघात इतका भीषण होता की यात आकाश आणि मयूर या दोघांचाही जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच परिसरात शोककळा पसरली आहे. वाढदिवसाच्या दिवशीच दोन तरुणांचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाल्यामुळे जाधव कुटुंबावर आणि अवसरी खुर्द गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मंचर पोलिसांनी या घटनेची नोंद घेऊन पुढील तपास सुरू केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.